नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चॅम्पियन ट्रॉफीमध्ये भारतीय संघ आपले सामने UAEमध्ये खेळणार आहे, ज्यासाठी BCCIने टीम India ची घोषणा केली आहे. इतर संघाविरुद्ध ते सामने यजमान देश पाकिस्तानकडे खेळवले जाणार आहेत. मात्र 1996च्या एकदिवसीय वर्ल्ड कप नंतर पाकिस्तान पहिल्यांदाच ICC स्पर्धेत आयोजन करणार आहे. 23 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या रणजी ट्रॉफीमध्ये पंजाब विरुद्धच्या एलिट ग्रुप सी सामन्यासाठी कर्नाटकने आपला संघ जाहीर केलाय. मयंक अग्रवालकडे संघाचे कर्णधारपद सोपवण्यात आलं असून विजय हजारे ट्रॉफीमध्ये कर्नाटकच्या विजयात 18 विकेट्सने घेऊन शानदार कामगिरी करणाऱ्या श्रेयस गोपाळला उपकर्णधार बनवण्यात आलंय. रणजी करंडक स्पर्धेत 23 जानेवारी रोजी मुंबई संघाचा जम्मू काश्मीर विरुद्धचा सामना होणार आहे आणि या स्पर्धेत रोहित शर्मा मुंबईच्या संघाचा भाग असणार आहे. याआधी 2015 साली रणजी करंडकात खेळला होता. त्यानंतर तो आता म्हणजेच तब्बल 10 वर्षांनी या स्पर्धेत खेळताना दिसणार आहे. IPL 2025चा थरार येते 21 मार्चपासून सुरू होणार आहे. स्पर्धा सुरू होण्यापूर्वी सर्व संघ हळूहळू त्यांच्या कर्णधारांची नावे जाहीर करतायत. अशातच ऋषभ पंतला लखनौ सुपर जायंट्स संघाचा नवा कर्णधार करण्यात आलंय. लखनौ सुपर जायंट्सने त्याला लिलावात 27 कोटी रुपयांना खरेदी केला असल्याचं म्हटलंय. सर्बियाचा नोवाक जोकोविच आणि स्पेनचा कार्लोस अल्कराज या दोन कडव्या प्रतिस्पर्ध्यांमधील जुगलबंदी टेनिसप्रेमींना आज पाहायला मिळणार आहे. Australian open grand slam tennis स्पर्धेत दोघांनी उपांत्यपूर्व फेरी गाठली आहे. तसेच इटलीचा जॅकिन सिनेर आणि जर्मनीचा अलेक्झांडर झ्वेरेव यांनीही आगेकूच केली आहे. भारतीय दिव्यांग क्रिकेट संघाने T20 champion ट्रॉफीत धमाकेदार कामगिरी केली आणि अंतिम फेरीत धडक मारली आहे. टीम India ने विक्रांत केनी यांच्या नेतृत्वात साखळी फेरीतील 6 पैकी 5 सामन्यांमध्ये दणदणीत विजय मिळवलाय. टीम India ने या स्पर्धेत पाकिस्तान, इंग्लंड, श्रीलंका आणि पुन्हा पाकिस्तानला पराभूत करत सलग 4 सामने जिंकलेत. त्यानंतर आता टीम India आज अंतिम फेरीत चॅम्पियन ट्रॉफीसाठी इंग्लंड विरुद्ध भिडणार असून या सामन्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागणार आहे. टीम India चा युवा ब्रिगेड सूर्यकुमार यादव यांच्या नेतृत्वात इंग्लंड विरुद्ध T20I मालिका खेळण्यासाठी सज्ज झाली आहे. टीम India विरुद्ध इंग्लंड यांच्यातील 5 सामन्याच्या मालिकेतील सलामीचा सामना हा 22 जानेवारी रोजी खेळवण्यात येणार आहे. त्यामुळे टीम India इंग्लंड विरुद्ध T20I मालिकेत गेल्या 11 वर्षांपासून अजिंक्य आहे. त्यामुळे इंग्लंडसमोर यंदाही पराभवाची मालिका खंडित करण्याचं आव्हान समोर असणार आहे.
क्रिकेटच्या मैदानात मोठी उलथापालथ पाहायला मिळाली. महिलांच्या 19 वर्षाखालील विश्वचषकामध्ये खेळल्या गेलेल्या सामन्यादरम्यान नायजेरियन संघाने न्यूझीलंड महिला संघाचा पराभव केला. नायजेरियाच्या साधारण संघाने न्यूझीलंडच्या महिला संघाचा पराभव मोठ्या दणक्यात दिलाय आणि या रोमांचक सामन्यात नायजेरियाने अवघ्या 2 धावांनी विजय नोंदवलाय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.